आज आपण करणार आहोत उत्तप्पा. त्यासाठी एक कांदा कापून असं बारीक कट करावा.
कोथिंबीर बारीक चिरून घ्यावी.
लावून घ्यावे. पीठ असे जाडसर टाकावे. थोडेसे पसरून घ्यावे. नंतर त्यावर थोडीशी लाल मिर्च पावडर और कांदा आणि कोथिंबीर टाकावी. फुल करावा. कडीने तेल सोडावे. खमंग वास येतोय. तर आप्याला परतून घ्यावे. उत्तप्प्याला असे दुसऱ्या साईडने भाजून घ्यावे. हे पहा, गरमागरम उत्तप्पे तयार झाले आहेत. तुम्हीही घरी नक्की करून पहा आणि कसे लागतात ते आम्हाला कमेंट करून कळवा.